सर्वत्र कोरोना संसर्गजन्य विषाणू रोगाचे सावट आहे. अशातच देशाची तसेच स्थानिक पातळीवर कायदा सुरक्षा बाधित राखणाऱ्या जवानालाही कोरोनाची लागण झाली होती. मात्र कोरोनाला न घाबरता कर्तव्याला प्रथम स्थान देऊन अनेकांनी आपली कामगिरी बजावली. अशातच amravati शहरात राज्य राखीव बल गट क्रमांक 9ची मोठी यंत्रणा चांदूर रेल्वे मार्गावर आहे. या जवानाची असंसर्गजन्य रोग तपासणी मोहीम घेण्याचा मानस लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीने ठरविला. त्याचाच पंधरवाडा आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन SRP सभागृहात बुधवारी करण्यात आले. हा उपक्रम SRP गट जिल्हा सामान्य रुग्णालयासह जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाला पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. शिबिराबाबत डॉक्टर निकम यांनी सर्व जवानांना मार्गदर्शन केले. यानंतर प्रत्येक SRPF जवानाची असंसर्गजन्य तपासणी करण्यास सुरुवात झाली. 20 जानेवारीपर्यंत शिबिराचे आयोजन असून यात शेकडो जवानांची तपासणी करण्यात येईल अशी प्रतिक्रिया लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी वतीने देण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, अवयव दान समिती संयोजक चंद्रकांत पोपट, SRP गटचे पोलीस निरीक्षक नेवारे, पोलीस निरीक्षक वानखडे, लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद कुमार, सचिव नरेंद्र गुलदेवकर, श्वेता मलीचे, दिनेश हिरवाडे सह अनेक SRPF जवान उपस्थित होते.
सध्या कोविड संपला नाही आहे, त्यामुळे माझं एक जनतेला आवाहन राहील की ज्या त्रिसूत्रीचा आपण नेहमी उच्चार करत असतो, त्यामध्ये मास्कचा वापर आहे, वारंवार हात धुणे आहे आणि सामाजिक अंतर, या तिन्ही गोष्टीचा वापर करून नवीन वर्षाचं स्वागत करूया. मी सर्वांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि SRPFच्या जवानांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी सामान्य रुग्णालयाच्या मार्फत NCD विभागामार्फत तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिराला खरं म्हणजे ही आमची एक जबाबदारी आहे, कारण जी मंडळी आमचं रक्षण करतात, आमच्या जनतेचं रक्षण करतात, त्यांच्या स्वास्थ्याची जबाबदारी आमची आहे आणि म्हणून त्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. मला विशेष आनंद आहे की बऱ्याच लोकांनी त्यात आपली तपासणी करून घेतली. हे शिबिर पुढे परत पूर्ण संख्या होईपर्यंत आम्ही राबवणार आहोत आणि एक विनंती राहील की सगळ्यांनी या शिबिराचा लाभ घेऊन जर यात कुणाचं काही निदान झालंच कुठल्या आजाराचं, तर त्याची उपचारसुद्धा आपण या शिबिराच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं एक आवाहन करतो. Thank you.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.